shreeswamisamarth. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुखाचा, समाधानाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते.
shreeswamisamarth. नमस्कार सर्वांना. तर उद्या आहे दसरा आणि दसऱ्याच्या दिवशी स्वामींना वाहिलेल्या अडीच आपट्याच्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे. अतिशय प्रभावी असा उपाय आहे. या उपायामुळे तुमच्या घरामध्ये जर आर्थिक स्थैर्य नसेल तर ते राहायला लागेल, अखंड लक्ष्मीची कृपा होईल, घरामध्ये असलेल्या सर्व अडचणी दूर होतील आणि घरामध्ये सुख शांती येईल. तर हा उपाय कशा प्रकारे करायचा आहे, कोणी करायचा आहे, नंतर त्या आपट्याच्या पानाचं काय करायचं, ही संपूर्ण माहिती जाणून घ्यायची असेल तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा. चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही क्लिक करा. त्यामुळे जेव्हाही मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल तेव्हा त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही.
तर आता उद्याच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी आपट्याच्या पानांचं महत्त्व आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. आपट्याच्या पानांना आपण सोनं देखील म्हणतो. ह्या सोन्याच्या पानांचा उपाय आपल्याला स्वामींसमोर करायचा आहे. कुठल्याही नवीन कार्याची सुरुवात करायची असेल तर सगळ्यात आधी आपण शुभ मुहूर्त बघतो आणि दसरा हा तर साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त असलेला सण आहे. या दिवशी जर तुम्ही नवीन कार्याची सुरुवात केली तर त्या कार्यामध्ये निश्चितपणे तुम्हाला यश मिळते, तुमची उत्तरोत्तर प्रगती होते अशी मान्यता आहे. म्हणूनच दसऱ्याला अतिशय महत्त्व आहे. तसं तर नवरात्रीचे 9 दिवस आपण देवीच्या 9 रूपांचं पूजन करत असतो, पण दसऱ्याच्या दिवशी सरस्वतीचं पूजन करण्याला अतिशय महत्त्व आहे. या दिवशी तिचं पूजन केल्यामुळे आपल्या घरावरती तिची कृपादृष्टी राहते आणि आपल्या मुलांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यशप्राप्ती मिळते. त्याचबरोबर आजच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी शस्त्रपूजन सुद्धा केलं जातं. आता पूर्वीसारखी शस्त्र ही आपल्याजवळ राहिलेली नाहीत, पण आपलं जे उपजीविकेचं साधन आहे त्याचं म्हणजेच त्या शस्त्रांचं पूजन आपल्याला करायचं असतं. जसं की लॅपटॉप असेल किंवा पुस्तकं असतील, पेन असतील, आपल्या घरामध्ये आपल्याला उपयोगी पडणारी अवजारं असतील, त्यांचं पूजनसुद्धा आजच्या दिवशी करू शकता. शेतकरी हे शेतीमध्ये राबराब राबतात, तर शेतींच्या अवजारांचं सुद्धा आजच्या दिवशी म्हणजेच दसऱ्याच्या दिवशी पूजन केलं जातं. म्हणूनच दसऱ्याच्या दिवशी म्हणजेच विजयादशमीच्या दिवशी जेही कार्य आपण करतो, ज्या सेवा करतो, जे उपाय आपण देवांसमोर करतो त्यामध्ये आपल्याला यशप्राप्ती मिळते. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही कुठल्याही कष्टाशिवाय किंवा मेहनतीशिवाय प्रत्येक क्षेत्रामध्ये प्रगती कराल किंवा प्रत्येक क्षेत्रामध्ये तुम्हाला यश मिळेल, असं होणार नाही. ज्यावेळेस तुम्ही कुठलीही गोष्ट खूप मेहनतीने करत असता, खूप कष्ट घेत असता, तरी देखील तुमच्या कष्टाला, मेहनतीला म्हणावी तशी नशिबाची साथ मिळत नाही. त्यावेळेस हे उपाय तुम्हाला तुमच्या नशिबाची साथ मिळवून देण्यासाठी मदत करत असतात.
तर असाच एक उपाय आपल्याला आपट्याच्या पानांचा स्वामींसमोर करायचा आहे. आपट्याच्या पानाचं महत्त्व तुम्हाला दसऱ्याच्या दिवशी आहे हे माहिती आहे. तर ही आपट्याची पानं आपल्याला स्वामींना अर्पण करायची आहेत. तर सगळ्यात आधी आपले देवघरात जेवढे देवी देवता आहेत त्यांना आपल्याला एक एक आपट्याचं पान अर्पण करायचं आहे. आणि स्वामींसमोर जो आपल्याला उपाय करायचा आहे तो कशा प्रकारे करायचा आहे. आता कुटुंबातील एका व्यक्तीने हा उपाय केला तरीही चालेल. जसं की तुम्ही जर एकत्र कुटुंब पद्धतीमध्ये असाल तर तुमच्या सासूबाईंनी हा उपाय केला तर तुमच्या सर्वांसाठी तो फायदेशीर ठरतो. मात्र तुमच्या जावेनी हा उपाय केला तर तुम्हालाही हा उपाय स्वतंत्रपणे करावा लागेल, तरच तुम्हाला त्याचे फळ मिळेल. आणि जर तुमच्या कुटुंबामध्ये तुम्ही नवरा बायको मुलं असाच परिवार असेल तर नवरा बायकोपैकी एकाने हा उपाय केला तरी संपूर्ण कुटुंबासाठी तो फायदेशीर असणार आहे. तर या उपायासाठी तुम्हाला काय करायचं आहे, अडीच आपट्याची पानं घ्यायची आहेत. अडीच आपट्याची पानं कशी घ्यायची, तर एक पूर्ण पान आपट्याचं घ्यायचं, त्यानंतर दुसरंही पूर्ण घ्यायचं आहे आणि तिसरं जे आपट्याचं पान आपण घेणार आहोत त्याला थोडंसं फोल्ड करायचं किंवा अर्ध तुम्हाला कट करून घ्यायचं आहे. तर बघा, हा अडीच पानांचा उपाय स्वामींसमोर करायचा आहे, पण तो नेमका कशासाठी करायचा आहे, तर आधी सांगितल्याप्रमाणे प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळावं म्हणून दसरा हा अतिशय शुभ मुहूर्त आहे. दसऱ्याच्या दिवशी केलेले उपाय तुमच्यासाठी प्रभावी आणि फलदायी ठरतात, म्हणूनच आपण कोणत्याही नवीन कामांची सुरुवात ही दसऱ्याच्या दिवशी करतो. आता अडीच पानांचा हा उपाय करण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, नवरा बायकोपैकी एकाने अडीच पानं जी आहेत ती स्वामींना अर्पण करायची आहेत. त्यानंतर थोड्या वेळानंतर ती अडीच पानं घ्यायची आणि तुमच्या पर्स किंवा मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ती आपट्याची पानं ठेवायची आहेत. आता तुम्हाला दोघांनाही तुमच्या पर्स किंवा पॉकेटमध्ये ही आपट्याची पानं ठेवायची असतील तर मग अडीच पानं तुमच्या मिस्टरांसाठी तुम्ही ठेवा आणि अडीच पानं ही तुम्ही स्वतःसाठी ठेवा. त्यानंतर म्हणजेच थोड्या वेळानंतर तुम्हाला ती अडीच पानं काय करायची आहेत, तुमच्या पर्सच्या एखाद्या अशा कप्प्यामध्ये ठेवा जिथं वारंवार हात लागणार नाही, म्हणजे तुमचा मासिक धर्म जरी आला तरी वारंवार तिथे आपट्याच्या पानांना हात लागणार नाही. आणि त्यासोबतच तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये अशा ठिकाणी ठेवा की जिथे त्यांना हात लावण्याची गरज पडणार नाही. एखादा असा चोर कप्पा असतो जिथे आपल्याला वारंवार पैसे ठेवण्याची किंवा काढण्याची गरज पडत नाही, अशा ठिकाणी ती आपट्याची पानं ठेवायची आहेत. आता त्यानंतर आपट्याच्या पानावर आपल्याला उपाय काय करायचा आहे. आता तुम्ही एखाद्या महत्त्वाच्या कामासाठी बाहेर जात आहात, मग ती आपट्याची पानं तुमच्या पर्समधून किंवा मिस्टरांच्या पॉकेटमधून काढायची आहेत आणि त्यानंतर आपल्याला त्या पानावरती एक सेवा करायची आहे. आता ही सेवा का करायची आहे, कारण आपण ज्या कार्यासाठी बाहेर पडत आहोत त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळावं म्हणून ही सेवा करायची आहे. आणि गुरूंची सेवा का करायची, कारण देव जर आपल्यावर कोपले तर गुरुच आपल्याला तारतात, पण गुरु जर आपल्यावर कोपले तर आपल्याला देवसुद्धा तारत नाहीत. हे गुरुचरित्रामध्ये सुद्धा वर्णन केलेलं आहे. त्यामुळे आपल्याला गुरूंची सेवा करायची आहे. गुरूंची सेवा केल्यामुळे ज्या कार्यासाठी आपण घराबाहेर पडलो आहोत त्या कार्यामध्ये आपल्याला यश मिळावं यासाठी ही सेवा करायची आहे.
ते कार्य कोणतंही असू शकतं, जसं की तुमचं घराविषयीचं खूप दिवसापासूनचं स्वप्न आहे, पण काही ना काही तरी अडथळे येतात आणि ते काम तुमचं पूर्ण होत नाही. एखादा फ्लॅट असेल, एखादं घर असेल, तुम्हाला ते खूप आवडतं, पण ते पैशांच्या अडचणीमुळे म्हणा किंवा समोरच्यांची मागणी जास्त असल्यामुळे ते पूर्ण होत नाही. मग अशा काही इच्छा असतात. आता घर घ्यायचं तर आपल्याला कष्ट हे तर करावेच लागतात. कष्ट केल्यावरच आपल्या घरामध्ये पैसा येतो आणि त्या पैशातूनच आपण घर घेणार आहोत. पण घर घेण्याच्या मार्गामध्ये ज्या अडचणी येतात, जे अडथळे येतात ते दूर व्हावेत, गुरूंची आपल्या मागे कृपादृष्टी राहावी, यासाठी आपट्यांच्या पानांचा हा उपाय करायचा आहे. यासोबतच बऱ्याचशा आर्थिक समस्या असतात की खूप दिवसापासून आपले अडकलेले पैसे आपल्याला मिळत नसतात किंवा घरामध्ये पैसा येतो पण तो टिकत नसतो. घरामध्ये सतत कोणी ना कोणी आजारी असतं, आजारपणाच्या माध्यमातून तो पैसा घराबाहेर जात असतो. तो पैसा स्थिर राहावा, घरामध्ये तो टिकावा, म्हणजे आर्थिक व्यवहार तुमचे सुरळीत राहावेत, जी काही लक्ष्मी तुमच्या घरामध्ये येते ती स्थिर राहावी, अखंड राहावी, यासाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता. कारण आपल्याला ती आपट्याची पानं आपल्या पॉकेटमध्ये ठेवायची आहेत, आपल्या पर्समध्ये ठेवायची आहेत किंवा तिजोरीमध्ये सुद्धा तुम्ही ठेवू शकता, जिथे तुम्ही तुमच्या घरात येणारा पैसा ठेवता. त्यासोबतच काही समस्या ज्या आहेत त्या कोर्ट कचेरीशी निगडीत असतात, जसं की काही केसेस ज्या आहेत त्या खूप दिवसापासून कोर्टात सुरू आहेत, काही केसेस सुरू आहेत ज्या पैशाच्या वादाशी निगडीत आहेत किंवा तुमचा एखादा प्लॉट असेल तो वादात असेल आणि तो प्लॉट तुम्हाला मिळाल्याशिवाय तुमच्या पैशांच्या समस्या सुटणार नसतील किंवा तुम्हाला त्यावरती घर बांधायचं असेल पण तो प्लॉट वादात असल्यामुळे तुम्ही घर बांधू शकत नाही, मग त्या कोर्टाच्या केसचा निकाल लवकर लागावा, तुमच्या बाजूनी लागावा किंवा काहीतरी एक निकाल लागावा जेणेकरून मग तुम्हाला दुसरे मार्ग मोकळे होतील. त्यासाठी म्हणजेच त्या कार्यामध्ये सुद्धा यशप्राप्ती मिळावी म्हणून सुद्धा तुम्ही ह्या आपट्यांच्या पानांचा वापर करू शकता. पण त्याचा वापर करण्याआधी तुम्हाला त्या आपट्यांच्या पानावरती सेवा करावी लागेल. तर ती सेवा काय आहे? आता ज्यावेळेस तुम्ही कोणत्याही कार्यासाठी बाहेर पडणार आहात, आता ती स्वामींना तुम्ही दसऱ्याच्या दिवशी अर्पण केलेली आपट्याची पानं, मग तुम्ही ती तिजोरीमध्ये ठेवलेली असतील किंवा तुमच्या पर्समध्ये ठेवलेली असतील किंवा तुमच्या मिस्टरांच्या पॉकेटमध्ये ठेवलेली असतील, ती तुम्हाला बाहेर काढायची आहेत. आता तुम्हाला ती उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि त्यावरती तुम्हाला 11 माळी श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा जप करायचा आहे. एक माळ करू का तर नाही, 11 माळीच तुम्हाला जप करावा लागेल. आता तुम्हाला यश मिळवायचं तर तेवढे कष्ट हे तुम्हाला घ्यावेच लागतील. त्यासोबतच तुम्हाला 11 माळी नवार्णव मंत्राचा सुद्धा जप करायचा आहे, कारण दसऱ्याच्या दिवशी आपण ही सेवा केली होती त्यामुळे देवीचे सुद्धा शुभाशीर्वाद या आपट्याच्या पाण्यामध्ये उतरलेले असतात. पण त्याचा प्रभाव आपल्याला अजून वाढवायचा असेल त्यावरती तुम्हाला 11 माळी नवार्णव मंत्राचा जप करावा लागेल. तर आता 11 माळी श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा आहे, 11 माळी नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. आपट्याची पानं तुम्हाला उजव्या हातामध्ये पकडायची आहेत, त्यांच्यावरती ती सेवा करून त्यांना सिद्ध करायचं आहे. तर उजव्या हातामध्ये आपट्याची पानं घेतल्यानंतर डाव्या हातामध्ये तुम्हाला जपमाळ पकडायची आहे.
जर तुम्हाला तशी सवय नसेल तर मग तुम्हाला
25 मिनिटासाठी टायमर लावायचा आहे, मोबाईलवरती टाइम सेट करायचा आणि 25 मिनिटं तुम्हाला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करायचा. 25 मिनिटामध्ये 11 माळी श्री स्वामी समर्थ हा जप पूर्ण होईल आणि त्यानंतर तुम्हाला 25 मिनिटासाठी किंवा 30 मिनिटासाठी टायमर लावायचा आहे आणि त्या काळामध्ये तुम्हाला नवार्णव मंत्राचा 11 माळी जप करायचा आहे. तर एवढी सेवा तुम्हाला त्या आपट्याच्या पानावरती करायची आहे, त्या पानांना सिद्ध करायचं आहे आणि ही आपट्याची पानं तुम्हाला सिद्ध केल्यानंतर तुमच्या पॉकेटमध्ये ठेवायची आणि तुम्ही जे काम करण्यासाठी बाहेर पडला आहात त्या क्षेत्रामध्ये तुम्हाला त्या कामामध्ये यश मिळावं यासाठी ती पानं सोबत न्यायची आहेत. म्हणजे तुमच्या गुरूंचा आशीर्वाद तुम्हाला सोबत न्यायचा आहे. जसं की मी तुम्हाला आधीही सांगितलं, जर गुरु कोपले तर देवही तुम्हाला तारत नाहीत. त्यामुळे गुरूंचे कृपाशीर्वाद, त्यासोबतच आपल्या कुलदेवींचे शुभाशीर्वाद आपल्यासोबत नेल्यानंतर त्या कार्यामध्ये आपल्याला निश्चितपणे यश मिळेल. पण तेवढी श्रद्धा आणि तेवढा विश्वास असायला हवा. देव किंवा गुरु कोणत्याही क्षेत्रामध्ये तुम्हाला यशप्राप्ती तेव्हाच देतात जेव्हा त्या कार्यामध्ये तुमच्या मेहनतीची जोड असते, तुमच्या कष्टांची जोड असते. आणि कष्टाला मेहनतीला तर पर्याय नाहीच आहे, पण आपल्या कष्टासोबत मेहनतीसोबत नशिबाची साथ मिळावी यासाठी आपल्याला गुरूंचं पाठबळ लागतं. त्यासाठी हा अडीच पानांचा आपट्याच्या पानाचा उपाय आपल्याला करायचा आहे. आणि जर तुम्ही एका कामासाठी ही आपट्याची पानं वापरली, त्यानंतर दुसऱ्या एखाद्या कामासाठी तुम्हाला त्या पानांचा वापर करावा लागेल, तर अशाच प्रकारे पानांवरती सेवा करून त्या पानांना परत सिद्ध करावं लागेल. जसं की आपण गाडीमध्ये पेट्रोल टाकतो, ते पेट्रोल संपल्यानंतर गाडी चालत नाही, अगदी त्याच प्रकारे आपट्याच्या पानावरती केलेली सेवा ही त्या कार्यासाठी वापरली गेलेली आहे. त्यामुळे परत त्या पानांना तुम्हाला सिद्ध करावं लागेल, कारण त्या पानांमधली पावर ही कमी होत असते, कारण ती गोष्ट, ती सेवा ही त्या कार्यामध्ये यश मिळवून देण्यासाठी वापरात आलेली आहे, म्हणून त्या पानांना तुम्हाला परत सिद्ध करावंच लागेल. आता जर तुम्ही मागच्या वर्षी आपट्याच्या पानांचा हा उपाय केलेला असेल तर अशा वेळेस ती आपट्याची पानं तुम्हाला या वर्षी निर्माल्यामध्ये टाकायची आहेत. नवीन आपट्याची पानं स्वामींना अर्पण करायची. ज्यावेळेस तुम्ही कुठलंही कार्य करत असताना बाहेर पडाल त्यावेळेस अशाच प्रकारे त्या पानांना सिद्ध करायचं आणि ती पानं तुम्हाला सोबत न्यायची आहेत. आणि सांगितल्याप्रमाणे तुमच्या कुटुंबातील म्हणजे नवरा बायकोपैकी एकाने हा उपाय केला तरीही चालेल. दोघांच्याही पर्समध्ये तुम्हाला किंवा पॉकेटमध्ये आपट्याची पानं ठेवायची असतील तर त्या त्या संख्येने, म्हणजे तुमच्यासाठी अडीच वेगळी आणि मिस्टरांसाठी अडीच वेगळी, अशा प्रकारे पानं सेपरेटली स्वामींपुढं ठेवायची, थोडा वेळ ठेवायची. त्यानंतर तुमच्या पर्समध्ये, पॉकेटमध्ये किंवा तुम्ही अडीचच पानं स्वामींसमोर ठेवली असतील तर ती पानं उचलून तुम्ही तुमच्या तिजोरीमध्ये ठेवू शकता.
दसरा म्हणजेच विजयादशमी. प्रत्येक कार्यामध्ये विजय मिळावा यासाठी आपल्याला आपट्यांच्या पानांचा हा उपाय स्वामींसमोर करायचा आहे. करून बघा. ज्यांनी मागच्या वर्षी हा उपाय केला होता त्यांना निश्चितपणे अनुभव आलेले आहेत. तुम्हालाही येतील. केल्याशिवाय तुम्हाला अनुभव येणार नाही, प्रचिती येणार नाही. तुमच्या पतीसोबतच तुमच्या मुलासाठी किंवा मुलीसाठी सुद्धा तुम्ही हा उपाय करू शकता, कारण एका आईने केलेला उपाय हा मुलांसाठी सुद्धा तितकाच प्रभावी असतो आणि पतीसाठी सुद्धा असतो. अजून तुमच्या काही शंका असतील तर तुम्ही मला कमेंट करून विचारू शकता. कमेंटमध्ये मी नक्कीच त्याचं उत्तर देण्याचा प्रयत्न करेन. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या चरणी, कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते. इथेच व्हिडिओचा एंड करते. व्हिडिओ आवडला असेल, हेल्पफुल वाटला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.